dahanu तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा कोटबी बुजडपाडा येथे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलं. या प्रदर्शनामध्ये माध्यमिक विभागातून 35 तर प्राथमिक विभागातून 70 प्रकल्प आणि शिक्षकांचे साहित्य 9 असे एकूण 114 प्रकल्प बाल वैज्ञानिक यांनी मांडले होते. या प्रदर्शनामध्ये शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान प्रमुख विषयांवर व उपविषय दळणवळण आणि वाहतूक, नैसर्गिक शेती, आपत्ती, कचरा संसाधन व्यवस्थापन, अन्न आरोग्य, स्वच्छता आणि कृषी या विषयांवर हे प्रकल्प होते. या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन जिल्हा उपाध्यक्ष पंकज कोरे आणि पंचायत समिती उपसभापती पिंटू गहला यांनी केलं. तर यावेळेस पंकज कोरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं, विज्ञानाचा उपयोग समाजात विकासासाठी झाला पाहिजे आणि त्याचप्रमाणे कृषी उत्पादन वाढवण्याच्या दृष्टीने देखील झाला पाहिजे. तसंच त्यांनी आपल्या बालपणी विज्ञान प्रदर्शनातील आठवणींना देखील उजाळा दिला. तर पिंटू गहला यांनी विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक दृष्टिकोन व गुणांचा विकास व्हावा यासाठी अशा विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करणं गरजेचं असल्याचं देखील सांगितलंय. तसंच जिल्हा विज्ञान मंडळ अध्यक्ष संतोष पावडे, पंचायत समिती सदस्य स्वाती राऊत यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. तर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक गट शिक्षणाधिकारी माधवी तांडेल यांनी केलं. तर विज्ञान प्रकल्प मूल्यमापन या बाबतीत मार्गदर्शन dahanu तालुका विज्ञान मंडळाचे अध्यक्ष शशिकांत ठाकूर यांनी केलं आहे.